रवी मी पाहतोय रवीजी राणा आणि नवनीताई हे दोन्ही कुटुंब, हे दोन्ही पती पत्नी अगदी तळागाळापर्यंत जाऊन काम करत आहेत. रवी राणा मी पाहिलं की पंधरा वर्षापासून सुखा दुःखात गोरगरिबापर्यंत जातात. सर्व योजना पुन्हा जास्तीत जास्त आणून त्यांनी जसा विकास केला त्या विकासाच्या दृष्टिकोनातून मी सुद्धा विचार पडलो की आता आपल्याला या दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला तिकीट मिळणारच हे पक्क होतं, कारण माझे तिन्ही जे सर्वे रिपोर्ट असतात ते तीनही टॉपवर होते. तरी पण तरी पण इथे असलेले अभिजित अडसूळचे वडील कॅप्टन, या कॅप्टनला आणण्याकरता त्यांनी आनंदराव अडसूळनी प्रेशर आणलं मुख्यमंत्र्यांवर आणि आपला माझी जे तिकीट होती ते तिकीट त्यांनी घेतली. असा प्रश्न पडला की आता कसं होणार. आता तुम्ही जनता जी माझ्यासोबत होती, माझ्यावर ज्यांनी विश्वास टाकला त्याचा विश्वासघात होणार नाही, त्याकरता मी आदरणीय आपले आमचे प्रकाशभाऊ भारसाकळे यांची चर्चा करून आणि माझे जे महत्वाचे आहेत कार्यकर्ते त्यांच्यासोबत चर्चा करून आदरणीय रवीजी राणा त्यांचा युवा स्वाभिमान पक्षा प्रवेश देण्याकरता आदरणीय प्रकाश भारसाकळे हे ज्यांची चर्चा केली आणि ते पाना पाना चिन्ह पाना पाना हे फार महत्वाचं आहे आणि पाना या पाण्यावरच आपल्याला एक प्रत्येकाच्या जे काय तुम्ही त्या तुम्ही सुद्धा पाना तुमच्या वापरा, जे काही आपल्या परिसरामध्ये ज्यांचे नटबोल्ट ढिले झाले असतील ते नटबोल्ट टाईट करा आणि या पाण्याला जास्तीत जास्त आपण सर्वांनी मतदान करू. आपला एकच आहे की पाना पाना पाना, आदरणीय नवनीत राणा यांचा पाना, तसेच आदरणीय रवीजी राणा यांचा पाना, आपण त्या पाण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय नवनीत राणा राणा हे आपल्याशी जुळलेले आहेत आणि आपल्याला आपला मतदारसंघ हे दत्तक सुद्धा घेणार आहेत. त्या दृष्टिकोनातून मी विकासाच्या दृष्टिकोनातून आधी जेवढे मागच्या पाच वर्षात कामं केले त्यापेक्षा जास्त कामं नवनीत राणा माझ्यासोबत राहतील, रवी राणा माझ्यासोबत राहतील. म्हणून आपल्या या मतदारसंघाचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून मला सर्वांनी सहकार्य करावे म्हणून येत्या वीस तारखेला सर्वांना विनंती करतो आहे की पाना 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 या चिन्हावर सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करून आपला हा मतदारसंघ विजयी करा आणि आपणच आमदार झाले असं समजून मी तुमच्यासोबत आहे आणि जास्तीत जास्त कामं करूया. विकासाची गंगा आदरणीय नवनीत सोबत असल्यामुळे आपल्या मतदारसंघाचा विकास होईल ही अपेक्षा करतो आहे आणि माझे दोन शब्द संपवतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बुंदेल साहेब. गेल्या तेरा वर्षात एका मतापासून नवनीतजी राणा यांनी सुरुवात केली होती आणि आज महाराष्ट्राची वाघीण म्हणून ज्यांची ख्याती आहे, पूर्ण भारतातून भाजपची चाळीस लोकांची लिस्ट आलेली आहे. चाळीस ब्रँड अँबॅसिडर असतील, जे फायर ब्रँड नेते असतील, त्या त्यामध्ये आपली नवनीतजी राणा आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या नवनीतजी राणा यांच्यासाठी. मार्गदर्शन करावं.
छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते. आई जिजाऊ, आई रमाई, अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई यांना सुद्धा नमन करते, अभिवादन करते. आमचे आदरणीय मंच, मंचावर उपस्थित ज्यांच्या प्रचाराकरिता आपण सगळे इथे उपस्थित झालो असे आमचे माजी आमदार, ज्यांना आजी आमदार आपल्याला करायचं आहे, असे आपले आदरणीय रमेश दादा बुंदिले, आमचे मदन काका बायसकर, दर्यापूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी, आमचे बरवट काका बाबुराव दादा उंबारकर, विष्णू काका, बाळासाहेब काका राऊत, ओम भाऊ शर्मा, प्रदीप दादा मलिये, रवींद्र भाऊ ढोकणे, सुषमाताई, मीनाताई बुंदिले, भाग्यश्रीताई राणा, सुभाष दादा हरणे, सुभाष दादा गणेश भाऊ गायकवाड, तारासिंग दादा रघुवंशी, नकुलजी सोनटक्के, बावनकुळे दादा, प्रकाश दादा झेले, ठाकूर दादा, रमेश भाऊ अंबोरे, दिलीपराव काका कोकाटे, बाळासाहेबजी वासू, मालाताई कालेश्वर, नंदूभाऊ, प्रशांत दादा काळे, अमोल दादा कोरडे, संजयराव दादा वाघमारे, चंदू दादा रघुवंशी, कीर्तीताई कीर्तीताई संजयराव दादा पाठक, रामेश्वर दादा इंगळे, संजयराव दादा, शीतलताई बघे, अमर दादा, प्रियंकाताई, अब्दुल भाई, इमान दादा, सोनलताई बुंदिले आणि योद्याची आमची गुड्डीताई आणि असे आमचे मायबाप, आमचे मतदार आणि ज्यांनी मला भरभरून मत दिले असे आमचे सगळे मतदारांना मी मनापासून इथे नमस्कार करते की आपण सगळे इथपर्यंत आले. सगळ्यांचे भाषण ऐकले, वेळ कमी असते म्हणून सगळ्यांना आश्चर्य वाटते की नवनीत राणा बुंदिले साहेबांच्या प्रचाराकरिता कसे आहे. नवनीत राणा बुंदिले साहेबांच्या प्रचाराकरिता याच्यासाठी आहे कारण मतदारसंघाचा वाटोळा मी होऊ देणार नाही म्हणून बुंदिले साहेबांच्या पाठीशी आम्ही उभे राहिलो. युवा स्वाभिमान पक्षाचे पाना या सिंबलवर त्यांना आम्ही इलेक्शन निवडणूकमध्ये उतरवलं आहे. कारण की या मतदारसंघामध्ये जे कामं आम्ही करायचे होते, या जिल्ह्यामध्ये जे खासदारनी जे कामं करायची होती त्याच्यापेक्षा अडीच वर्षाचे कारकिर्दीमध्ये कोरोनानंतर मात्र अडीच वर्ष भेटला होता. आणि हा जे स्टेज आहे, हा स्टेज माझ्या जीवनामध्ये योधा गावामध्ये सगळ्यात जास्त आठवणी असणारा दुर्गा देवीचा हा स्टेज. दोन हजार अकरा मध्ये जेव्हा माझं लग्न झालं, तर ज्या दिवशी दुर्गा देवी स्थापना होते त्यावेळीपासनं ते आतापर्यंत कंटिन्यू या गावामध्ये हा ठिकाण. आणि दोन हजार एकोणीस मध्ये हा पाना सिंबल माझ्यासाठी लकी होता आणि त्या चिन्हावर मला तुम्ही सगळ्यांनी निवडून आणलं, म्हणून त्या भरोश्यावर या मतदारसंघामध्ये बुंदिले साहेबांचं भारतीय जनता पार्टी पक्षाकडनं रवीजींनी त्यांचे युवा स्वाभिमान पक्षामध्ये प्रवेश का घेतलं, त्याचे कारण काय आहे? कारण आजही जेव्हा मी भारतीय जनता पार्टीचे दुपट्टा घालून या मंचावर प्रचार करीत आली आहे, त्याचं स्पष्ट कारण आहे, एक व्यक्ती उबाठा गटाच्या जे उभे आहे ते गजानन भाऊ, ते अंजनगावचे आहे. ज्या वेळेस मी पूर्ण मतदारसंघ हिंडायची तर त्या मतदारसंघाचे सगळे महिला माझ्याकडे येऊन सांगायचे, ताई एकतर आम्हाला तुम्ही हाताला रोजगार द्या आणि दुसरी आमच्या गावाची दारू बंद करा. फक्त हे दोन विषय मला प्रत्येक गावामध्ये हिंडल्यानंतर मेजॉरिटी बाया फक्त एवढीच मांग करायची. पण आज जे उबाठा गटावर इथं उभी आहे, उद्धव ठाकरेजींनी ज्यांना सीट दिली आहे तो दारू विकणारा माणूस आहे. जर त्याला मत केले तर गावाला पाईपलाईन लागतील आणि पाईपलाईननी सगळे घरांचा नाश हा दारूमुळे या मतदारसंघामध्ये होईल. तो कारण सगळ्यात मोठा आहे की बुंदिले साहेबांना या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी. दुसरं कारण आहे, जे महायुती महायुती चिल्लावून राहिले आहे, जे पार्सल आहे, जे मुंबईवरून इथे आले, दहा वर्ष या मतदारसंघाला मागे टाकण्याचे काम या पार्सलनी या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. दीड फुट्या आणि चार फुट्या बल्ले भाई, त्यांना विचारा, सिटी कॉपरेटिव्ह जे बँक आहे त्याच्यामध्ये नऊशे कोटीचा घोटाळा कोणी केला? नऊशे कोटीचा घोटाळा करणारा हा मोठ्या अडचणांना विचारा की नऊशे कोटी कोणाचे खाल्ले? आणि त्या बँकेमध्ये ज्या गरीब लोकांचं खातं ते मजदूर वर्ग होता, तो कामगार वर्ग होता, तो सुद्धा नऊशे कोटी रुपयाचा घोटाळा म्हणजे या छोट्या आणि मोठ्यांनी करून आमच्या दर्यापूर मतदारसंघामध्ये उमेदवारी घेऊन आली. त्यांना मत देणार का आपण? त्यांना मतदान करणार काय? मत देणार काय? दारू विकणाऱ्या माणसाला मत करणार काय? पैसे घेऊन आले. हे बा, माय बाबासाहेबांनी आम्हाला संविधान शिकवलंय, तो रक्ता रक्तात संविधान आमच्या आहे. विनंती करीन की या मतदारसंघामध्ये बुंदिले साहेब निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांचा सगळ्या खडीकरण नाही, आता ते पानन रस्ते सगळे डांबरीकरण करून शंभर पूर्ण काम मी त्यांच्या पाठीशी उभी राहील, मी त्यांच्या सोबत उभी राहील. महायुतीची सरकार येणारच आहे आणि त्या मतदारसंघाचा विकास करीन. जो कोई भी रहे मतदार संघ में, हर किसी का विकास ये गांव में होगा, वो प्रण लेके ये मतदार संघ को मैंने दत्तक लिया है. या मतदारसंघामध्ये जर बुंदिले साहेबांना तुम्ही साथ दिली, टेक्सटाईल पार्क मी आणली, देशात फक्त सात टेक्सटाईल पार्क, महाराष्ट्रात एक टेक्सटाईल पार्क आणि दहा हजार कोटीची टेक्सटाईल पार्क मी अमरा-, अमरावतीमध्ये आणली. आणि जर बुंदिले साहेब निवडून आले ते बरेचसे महिलांचे हाती रोजगार आणि बरेचसे युवकांचे हाती रोजगार या मतदारसंघातून मी तुम्हाला देईन. थोडा शब्द मी तुम्हाला देते. या दर्यापूर मतदारसंघामध्ये खासदार असताना लोकांनी फक्त स्वप्न दाखवले की शकुंतला सुरू होईल, पण स्वप्न कोणी पुरा करू शकला नाही. अरे मात्र अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये केंद्रामध्ये त्याचा पाठपुरावा केला आणि येणाऱ्या आठ नऊ महिन्यामध्ये परत शकुंतला या मतदारसंघामध्ये धावताना आपण सगळे पाहिजे. थोडा शब्द मी तुम्हाला एक जबाबदार व्यक्ती म्हणून सांगू शकते. अरे दर्यापूर मतदारसंघ का मागे आहे? अरे माझा पराभव कसं झाला? जातीपातीचा राजकारण केला, सहा आमदार माझे विरोधात होते, मग कुठे जाऊन दहा हजारांनी माझा पराभव झाला. विचार करा, एक एकटी महिला या मैदानात लढत होती आणि सहा आमदार माझ्या विरोधात उभे होते माझा विरोध करण्यासाठी, तरी एकटी लढता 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 पाच लाख सहा हजार मतं या मतदारसंघाचे लोकांनी माझ्या पाठीशी दिला. त्यांना विश्वास होता, त्यांना माहीत होता, ज्या निराधार बायांना सहाशे ते पंधराशे रुपये केले, त्या निराधार श्रावणबाळ मतिमंद सगळे बायांना, महिलांना, पुरुषांना, मतिमंदाला मी आज शब्द देते. महायुतीची सरकार आली, दोन महिन्याच्या आत त्या निराधार, श्रावणबाळ, मतिमंद सगळे वर्गाचे मिनिमम तीन हजार रुपये महिना हे मी माझ्या सरकारकडनं भांडून तुम्हाला लाभ खेचून आणणार. बरेचसे काँग्रेसचे नेता फिरतात आहे, ते म्हणतात पंधराशे रुपये मध्ये काय होते. ते म्हणतात सगळे पत्रवाले तुम्ही साईड मध्ये व्हा, बायांना दिसू द्या. सगळे आता फिरून सांगतात आहे की पंधराशे रुपये मध्ये काय होते. अबे सगळे चोट्टे हो, चौदाच्या आधी जेव्हा सरकारचे पैसे तिजोरी खाली होत होती तेव्हा तुमची हे विचार कुठे गेले होते? तेव्हा तिजोरी तिजोरीतून तुमचे घरात पैसे चालले होते. आताची तिजोरीमधून आम गोरगरिबांना महिलांचे घरापर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे चालले आहे. तेव्हा तुम्ही चोऱ्या करत होत्या. आता गरजू लोकांना आमची सरकार, महायुतीची सरकार, भारतीय जनता पार्टीची सरकार महिलांच्या पाठीशी उभे राहून फक्त एवढाच विश्वास देत आहे की तुमचे पाठीशी हा सरकार आहे. फक्त तुमच्या मतांचा वापर करणारी सरकार नाही, तुमचे पाठीशी उभे राहून तुम्हाला मदत करणारी सरकार आहे. आणि काँग्रेसचे लोक म्हणतात आहे ना की पंधराशे रुपये मध्ये काय होते, मानलं तुमची गोष्ट, आमची सरकार मानणारी आहे. आणि पुढच्या महिन्यापासून एकवीसशे रुपये हा सगळे महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये पोहोचणार आहे. आज माझी लढाई बुंदिले साहेब, तुम्ही जर काम केले पाहिजे, सोबत असून पाठीत गेला आणि चालले गेले. या मतदारसंघाची महिलांना बाबाराव काकांनी आता सांगितलं, महिलांच्या पाठीशी तुम्ही आहे तर महिला आमची ऐक हा पुरुषांमध्ये येऊ शकत नाही, कारण आम्ही जीवाचा रान करतो पण दिलेला शब्द शेवटच्या श्वासापर्यंत पाळतो. आणि त्याच पद्धतीने मी माझ्या महिलांना शब्द देते, शहरामध्ये घरकुलाचा प्रश्न ज्या पद्धतीने आहे, दीड लाख रुपये ग्रामीणमध्ये आणि अडीच लाख रुपये शहरामध्ये जे घरकुलाचे पैसे भेटतात, सगळ्यांना लाभ भेटला पाहिजे. त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये माझी लढाई तुमचे घराच्या प्रश्नासाठी नाही की प्रत्येक महिलाच्या डोक्यावर घर हा झाला या मतदारसंघाच्या प्रत्येक महिलाच्या डोक्यावर घर भेटलं पाहिजे आणि ते सुद्धा अडीच लाख रुपया घरकुलाची रक्कम हा शासनाने डिक्लेअर केली पाहिजे, त्याच्यासाठी मी लढाई लढत. या मतदार ग्रामीणवाल्यांसाठीच बोलली मी. हात जोडून विनंती करायला आली आहे. या मतदारसंघाने आणि पूर्ण जिल्ह्याने दहा वर्ष जे निवडून आले त्यांच्यामुळे बाबाराव काकांनी सांगितलं आम्ही पैसे नाही आमच्याकडे म्हणून आम्ही रवी खर्च करून इथपर्यंत आले. माझं एवढंच म्हणणं आहे, आम्ही आजही सुद्धा उपाशी पोटी जरी राहिलो दुसऱ्यांचे पोट भरण्याचं काम मी आणि रवी भाऊ करतात. जात नाही विचारत, त्यांचा पंथ नाही विचारत. जेव्हा आमच्या दारापर्यंत कोणी आला तर तेव्हा फक्त त्यांची समस्या विचारतो की आमच्या घरापर्यंत जर कोणी आला तर त्याची जात, त्याचं आडनाव, त्याची पावती, त्याचे नेत्यांचे लेटर आम्ही कधीच विचारत नाही. फक्त मनाने त्यांचे काम करून देतो. कोटी रुपयांनी आम्ही लोकांचे ऑपरेशन करून दिले आणि जीव वाचवण्याचं काम या मतदारसंघाचे लोकांचं आम्ही गेल्या बारा वर्षापासून केलं. काका, एखाद्या गरीबाच्या घरी जा, तोंड बनवते आणि ताट मोठं वाढून देते, पण एखाद्या गरीबाच्या घरी गेलो सुकी चटणी आणि भाकर देईन पण पूर्ण प्रेमाने देते. तर आपण त्या प्रेमासाठी प्रेमापोटी काम करत आहे. गरीब ज्या पद्धतीने सोबत राहतात, रवी राणा आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेला आहे आणि आमदार तिसऱ्यांदा झाला आहे, तर तुमच्यासारखे लोकांमुळे ते आमदार झाले. आणि माझीसारखी एक व्यक्ती जी मुंबईवरून आली होती आणि तिला एक सून म्हणून आपल्या घराची सदस्य म्हणून तुम्ही सगळ्यांनी एक्सेप्ट केला. आज मी खासदारी जर झाली असेल तर मी सगळे जे खाली बसलेले आहे ना असेच लोकांमुळे मी इथपर्यंत आज पोहोचलेली आहे. तुमची आवाज, अरे माझा फक्त पद गेलाय, माझी ताकद, माझी आवाज आणि माझा पावर हा कोणी खेचू शकत नाही. आजही थोडी मजबूतीने आजही थोडी मजबूतीने मैदानात उतरली तर तुमची आवाज थोडी ताकदीने ठेवू शकते, थोडी ताकद आहे. लोक म्हणतात की रवी भाऊ बडनेरा मतदारसंघामध्ये किराणा वाटप करतात. थांबणार आहे गुड्डी, थांब, किती बोलतो, थांब थांब ना. शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठं आमची अनाउन्समेंट आमची सरकारने केली आहे की ज्या दिवशी आमची सत्ता या राज्यामध्ये परत येणारच सव्वीस तारखेला आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी हा सगळ्यात पहिला निर्णय आमच्या कॅबिनेटमध्ये होणार आहे. कापसाचा, सोयाबीनचं भाव जे नियोजन आमची सरकारने मागच्या वर्षी केला, जर कमी भावानी जर एखादा व्यक्ती खरेदी करत असेल, त्याच्या जे भाव अंतर जे भाव आहे मालाचं, त्याच्या पूर्ण पैसे ही आमची सरकार तुमच्या खात्यात टाकणार आहे. एम एस पी चे भावानुसार जे भाव अंतर आहे, तुमची खरेदीचे पावत्या जर तुमच्याकडे असेल तर त्याच्या भावाचं जे अंतर आहे ती आमची सरकार देणार आहे. हा नियोजन मागच्या वर्षी होता, या वर्षी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सगळे शेतकरी, अरे एक अशी सरकार आहे जे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहणारी आहे, ती म्हणजे भारतीय जनता पार्टी. आणि जर राज्याचा विकास करायचा आहे, जर आपल्या मतदारसंघाचा विकास करायचा आहे तर डबल इंजिन सरकारच तुम्हाला लागेल. नाही ते आज खासदार निवडून गेले तर पाच महिन्यात इथे कधी परून आले काय? आले काय? पाच महिन्यात दिसले काय ते? पार्लमेंटमध्ये बोलताना दिसले काय? पार्लमेंटमध्ये शेतकऱ्यांची आवाज कधी दिसली काय अमरावतीची? पार्लमेंटमध्ये जेवढे बंधारे बांधण्याची मी तयारी केली होती यावेळी की मी बंधारे बांधीन, पाणीला थांबवेन, शेतकऱ्यांना त्रास नाही झाला पाहिजे. बुंदिले साहेब, आपण आमदार झाल्यानंतर ते सगळे बंधाऱ्यांचे काम आपण आपल्या सरकारकडनं खेचून या मतदारसंघामध्ये पूर्ण करू. आणि दिवाळी फक्त माझी सासरवाडीमध्ये नाही झाली पाहिजे. ज्या मतदारसंघाला मी दत्तक घेतलाय ना, लोकांनी म्हटलं इलेक्शनचे पहिले की नवनीत राणा दर्यापूरमध्ये उभी राहील, नवनीत राणा दर्यापूरमध्ये उभी राहणार आहे. पण या मतदारसंघामध्ये आम्हाला बुंदिले साहेब आणि आमचे पक्ष हा सगळ्यात महत्वाचा होता, म्हणून मी उभी न राहताना आम्ही बुंदिले साहेबांना उभा केला. आणि मी तुम्हाला आज शब्द देते की तेवीस तारखेला जर आपण दिवाळी मनवली तर पंचवीस तारीख पासून तुमचे घराघरापर्यंत जे बडनेराला पोहोचतात ते किराण्याच्या सगळं गोष्टी तुमच्या घरापर्यंत पोहोचून जाईल. फक्त आचारसंहिता संपू द्या. पडल्यानंतर साड्या वाटू शकते मी, पराभूत झाल्यानंतर आभारात गावागावापर्यंत पोहोचू शकते मी, तर माझ्यासाठी तोंडाचा घास सुद्धा काढून तुमचे तोंडात टाकण्याची ताकद नवनीत राणा ठेवते, एवढंच मी तुम्हाला सांगते. आणि मी सगळ्यांना हात जोडून विनंती करते की या मतदारसंघाला पुढे आणायचं आहे. या मतदारसंघाचे मुलांचं भविष्य जर बनवायचं असेल तर बुंदिले साहेबांना निवडून द्यायला लागेल. या मतदारसंघाचे सगळे पाननान रस्ते जर डांबरीकरण करायचे असेल तर बुंदिले साहेबांना मतदान करावं लागेल. या मतदारसंघाचे सगळे महिलांना, सगळ्या महिलांच्या डोक्यावर जर छत द्यायची असेल तर बुंदिले साहेबांना निवडून द्यास लागेल.
या मतदारसंघामध्ये आपला विकास करून घ्यायचा असेल तर बुंदिले साहेबांना आपल्याला मतदान करावंच लागेल. या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मतांनी बुंदिले साहेबांना तुम्ही निवडून द्या. सगळ्यात जास्त मतांनी जर ते निवडून आले तर सगळ्यात जास्त विकास करण्याची जबाबदारी ही नवनीत राणा आमच्या राज्याचे सरकारकडनं खेचून आपल्यापर्यंत मी आणल. आज बनले सगळे लोक, नेते आले, सगळे बोलले. इथे कोणी आला तर नवनीत राणाशिवाय कोणी दुसरं ओळखतच नाही. जे आले माझ्यावरच बोलतात म्हणून का चांगला तर नवनीत राणा, वाईट आहे तरी नवनीत राणा, करायचं तरी नवनीत राणा, काही करायचं तरी नवनीत राणा. एकटी सगळ्यांना भारी पडते. पण बुंदिले साहेबांसारखा माणूस नाही कोणाचे एपीएमसी मध्ये जाते, नाही त्यांना त्रास देते, नाही कॉर्पोरेट मध्ये जाते त्यांना त्रास देते, नाही ग्रामपंचायत मध्ये जाते नाही त्यांना त्रास देते, नाही जिल्हा परिषद मध्ये जाते नाही तिथे त्रास देते. कोणाच्याही मधात ना जाणारा व्यक्ती, कोणालाही दुखवणारा ना व्यक्ती जर या मतदारसंघामध्ये जर आमदार करायचा आहे तर बुंदिले साहेबपेक्षा दुसरा कोणताही व्यक्ती होऊ शकत नाही. जे सरळ साधा लोकांची ऐकून घेणारा, लोकांचे काम करून देणारा आणि प्रेमाने सगळ्यांसोबत वावरणारा जर उमेदवार या मतदारसंघामध्ये पाहिजे, नाही ते कोणी पाईप लावन आणि दारू विकन. मशाल घेऊन आहे ना, मोठी त्रास होऊन जाईल बरं. सगळ्या महिलांना सांगणं आहे माझं. आणि पाडसं तर चौथ्या नंबरवर आहे, त्याला काळजीच करायची गरज नाही, तो चौथ्या नंबरवरच राहणार आहे. काका बरोबर नहीं क्या है? और मैं सभी से विनंती करूंगी, जितने भी लोग मेरे को सुन रहे हैं, मैं सभी से दिल से विनंती करूंगी कि आप लोगों ने मुझे पाना पे भी चुन के दिया, इस बार बुंदिले साहब भी पाना पे, पाना या चिन्ह पे खड़े हैं, उनको आप साथ दीजिए. इतने मैं आप सबसे विनंती करूंगी. किती लोक माझ्यासोबत आणि बुंदिले साहेबांसोबत उभे, हात ऊपर कर आहे ना?
बुंदिले साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बुंदिले साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
नवनीत राणा राज्यसभा में जाएगी, आगे बढ़ेगी, चिंता कर मत. चौदा तारखेला दर्यापूरमध्ये मातंग समाजाचा मेळावा आपण दुपारी दोन वाजता ठेवला आहे. ते सगळ्यांना विनंती आहे, दर्यापूरमध्ये चौदा तारखेला दुपारी दोन वाजता आपण तिथे सगळे या. सगळ्यांना भीती होती नवनीत राणा प्रचारात येणार नाही, नवनीत राणा कोई तूफान से डरती नहीं. ऐसे कई तूफान मेरे सामने आए और तूफानों को पार करते करते नवनीत राणा यहाँ तक पहुंची है. मैं भी आंधी.
हूं, अगर वो तूफान होगा तो हम भी आंधी है. बाहर से आए वाले को हमारा अमरावती जिला कभी डरता नहीं है. ये सोचकर माझ्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या युवा स्वाभिमानच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना तुमच्या मनापासून आभार आहे. तुमच्या सगळ्यांची साथ माझे शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्या पाठीशी उभी राहील, एवढाच मी शब्द तुम्हाला सगळ्यांना देते. आणि कोणी किती जरी म्हणत असाल पक्ष कारवाई करा, हे कारवाई करा, मी तुम्हाला सांगते तुमचे केसालाही जर धक्का लागला तर नवनीत राणा राजकारण सोडून देईल, एवढंच तुम्हाला सांगते. आणि सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. भारत माता की, भारत माता की जय. भीम.
आदरणीय बाळासाहेबजी राऊत यांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करायचं आहे. आणि एक आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय नवनीतजी राणा आणि रवीजी बुंदिले यांना विनंती करतो की युवा स्वाभिमानमध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी जो प्रवेश होणार आहे, आमचे मित्र अमोलदादा कोरडे यांच्या नेतृत्वात किरणभाऊ शिरला आणि सर्व युवा स्वाभिमान
आमचे सदस्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचे, गौतम बुद्धांची, महात्मा फुलेंची, अण्णाभाऊ साठेंची मूर्ती जे सांगितली आहे, दादा देवाकरिता आम्ही कधी मागे हटत नाही. जे निकाली त्याच्यानंतरही सुद्धा मी आपल्याला तिन्ही मूर्ती देवांचे देण्याचा शब्द देते, एवढंच सांगते आणि या शब्दाला विराम करते. जय भीम.
युवा स्वाभिमानचे जे कार्यकर्ते आहेत अंकुश दादा, त्या सर्व नवनिर्वाचित युवकांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. अमोलदादा कोरडे, त्या सर्वांना विनंती करतो की त्यांनी आपल्या भावी आमदार बुंदिले साहेब यांच्या नेतृत्वात युवा स्वाभिमानमध्ये जो पक्षप्रवेश होणार आहे शेकडो कार्यकर्त्यांचा, आपल्या सर्वांच्या येवलावासियांच्या साक्षीने हा सोहळा इथे आपल्याला संपन्न करायचा आहे. अगदी काही सेकंदात ते सर्व कार्यकर्त्यांना प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नसेल, त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. आणि पप्पू भैया आदरणीय भावी यांना विनंती करतो की त्यांनी दोन मिनिटं व्यासपीठावर थांबायचं आहे, फक्त दोन मिनिटं.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, जय श्रीराम.